आता माघार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय आता फिरायचं नाही. जीव जरी गेला आणि गोळ्या जरी घातल्या तरी या मराठ्यांच्या पोराच्या अंगावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय आता माघारी यायचं नाही. हे मात्र फायनल. तुम्हाला माझी विनंती, सगळ्यांनी शांततेत मुंबईकडे चला. आता घरी नका राहू. मुंबईला जायला येणार आहेत का बंधू? अय, तुम्ही अर्धेच हा म्हणलात बरं का. मी म्हणल्यावर सगळ्यांना हातावर केले, अर्धे अर्ध्याच वर केले. मला खरं सांगा बरं का, येणार आहेत का तुम्ही? नाही तर हे तुम्ही येतो येतो म्हणायचे, मी जायचं पुढून, मला असं कुठे ते एकट्याला नाही. ते तर मला माहीत झालं आता, त्यामुळं मी बी भ्याय नाही आता. मला माहिती आहे मला काय झालं की आग्यामुळे शिरलंच म्हणायचं पॅन्टीत. आता काय साधी सोपी गोष्ट नाही राहिलेली आणि ते तसं करणार बी नाहीत आता, कारण त्यांना माहिती आहे सगळ्यात मोठा समुदाय आहे.